तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल, कारण गरमी इतकी आहे ना, तर हवा टाईट होते गरमीमध्ये या अक्षरशः. तर माझीसुद्धा तब्येत खूप बिघडले, चार पाच दिवस चक्कर येते. तर आता वाजलेले आहेत दहा आणि माझी आत्ता जस्ट आंघोळ झाली आहे. खूप उशीर झाला उठायला, कारण रात्री झोपायला उशीर झाला आणि रात्रभर विहानने अजिबात झोपून दिलेलं नाही आहे, तर त्यामुळे जरा लेट झाले आज. तर आता आहे ना मी काय करते, पटपट सगळी कामं उरकते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर आमचा बबडू उठलेला आहे आणि रडत सुटलेला आहे. काय हो बाबू, <laughs> काय हो? बोल गुड मॉर्निंग, बोल सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल. <laughs> आता तुला काय हवंय सांग मला, काय पाहिजे? दूध बिस्किट? काय हवं सांग? दूध बिस्किट हवं? हम्म? काय पाहिजे?
का हो तिकडे काय किचन मध्ये काय बोल दूध. तर इथे माझा चिकनचा रस्सा शिजतोय. मी चल आंघोळीला चल. किती वाजले बाबू? एक वाजला ना? एक वाजलाय. तू अजून आंघोळ नाही केली का? नको ना ललू, चला आंघोळीला जाऊ. ओय चला आंघोळीला जाऊ. अरे का हवं? मम मम पाहिजे. बोल मम बाबू, बोल मम. बबडी बघ पसार नको करूस. अजून परत एकदा. अरे वा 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 वा, हो बास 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 बास. एवढे किशी तर मला पण देत नाही तू. तर विहान काय आंघोळीला येत नाहीये, तर तोवर मी भांड्यांचा पसारा आवरते. आणि हा आमच्या बबडूचा पसारा बघा, मी आत्ता साफ केलं होतं आणि आता बघा कुठपर्यंत, कुठल्या टोकापर्यंत अगदी ती खेळणी घालवतो ना हा. अगदी आता सोफ्याच्या खाली वगैरे खेळणी टाकली असतील त्यांनी. आणि एक असं उभं करून ठेवलंय खेळण्यांचा ट्रे, नको करून ठेवतोय. आणि आमचे साहेब इकडे आंघोळ करतायत. काय रे, काय चाललंय? आ बाहेर नाही यायचं का? चल बाहेर, शाळेत जायचंय, स्कूलला. तर बिचारायला स्कूलला पण पाठवलं नाही, लेट झालं त्याच्यामुळे. तब्येत सुद्धा डाऊन आहे. सगळं दुःख एकीकडे आणि हे गोळ्या वगैरे घेण्याचं दुःख एकीकडे. मला अजिबात म्हणजे अजिबात म्हणजे अजिबात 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 म्हणजे अजिबातच आवडत नाही गोळ्या वगैरे घ्यायचं, औषध वगैरे घ्यायचं. पण काय करणार, आणला हरी गोळ्याचं पाय धरून. तर आता गोळ्या घेते पटपट आणि काहीतरी पिते, लिंबू सरबत वगैरे, कारण खूप गरमी म्हणजे खूप वाढलेली. आणि इथे किचनमध्ये हा असा पत्रा आहे ना आमचा, तर त्याच्यामुळे किचनमध्ये जरा जास्त गरमी होते. हॉल बेडरूममध्ये जरा बरं वाटतं, श-, पी व्ही सी केलेली आहे त्याच्यामुळे. तर आता पटकन किचनमधून पळते, आधी किचनमध्ये नाही राहू शकत, आधी मी हॉलमध्ये येते आणि मग गोळ्या घेते.
तर दुपारी जेवून ना मस्तपैकी झोपलो जरा आम्ही दोघं पण, है ना. हां, तर कसं थोडासा आराम पण पाहिजे दुपारी आहे ना, थोडीशी झोप पण मिळाली पाहिजे. तर म्हणून थोडासा आराम केला दुपारी. म्हटलं उठल्यावर नंतर शूट करते. तर आता आमचे साहेब पण उठलेले आहेत. आता त्यांचा विचार चालू आहे मातीमध्ये खेळायचा. थोडंसं खेळून देते तुला स-, संध्याकाळी वगैरे मातीमध्ये. अं, खेळतोय तू बाहेर आता? ये जा खेळ जा. मग नंतर आंघोळ करायची. हा काय काय? हो हो खेळ खेळ खेळा. आता हा खेळते ना तोवर मी, अ, घरातला कचरा वगैरे सर्व काढून घेते. हो हो ट्रेन. तर घरातला कचरा वगैरे सर्व काढून घेते मी मस्तपैकी. तोपर्यंत त्याला खेळून दे, मग नंतर त्याची आंघोळ घालते. ओय कोण तू? कोण तू? माझं पोरगं कुठे आहे? कुठून आलास तू? तुझं नाव काय? कोण आहेस तू? माझा बाबू कुठे आहे? आ? अरे दात तर बाबू सारखंच पडलेलं आहे. बघू. हा पोरगा कोणाचा? हा पोरगा कोणाचा? काय हवं? काय हवं तुला? काय पाहिजे? चला तर मग आता जेवण वगैरे माझं. यार खूप थकले मी आज तर, कारण आता जेवण वगैरे पण बनवायचं आहे. सो आजचा व्लॉग जो आहे ना तो मी इथेच एंड करते. पुन्हा असाच छानसा व्हिडिओ घेऊन तुम्हाला भेटणार आहेच. आणि तुम्ही जे प्रेम देताय ते असंच देत राहा. आणि ह्याला रडक्याला काय झालं आता? रडक्या रडक्या. झुम.
झुम झुम. चला तर मग पुन्हा असाच छानसा व्हिडिओ घेऊन तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत बाय बाय. बाय कर.